राजीनामा दिल्यानंतर ते भारतीय जनतामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. नांदेड जिल्ह्यातील अनेक पदाधिकारीसुद्धा त्यांच्यासोबत प्रवेश करणार असल्याची चर्चा होती.
मुळातच एकनाथ पवार हा भाजपचा दलाल आहे की त्यांनी ज्या पिंपरी चिंचवड भागामधून एका टेल्को कंपनीचा कामगार होता, मग तत्कालीन तिथले आमदार महेश जगताप तिथं भाजपमध्ये आल्यानंतर ह्या एकनाथ पवाराचं तिथं भाजपमध्ये डाळ शिजत नव्हतं. भारतीय जनता पार्टीनं वाळी टाकल्यानंतर आपलं काही दलाली चालत नाही म्हणून सन्माननीय पक्षप्रमुखांना विश्वासात घेऊन, शिवसेनेच्या सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन खंदार लोहा मतदारसंघावर कब्जा केला. कब्जा करून निष्ठावंत शिवसैनिकांना बाजूला ठेवून उपऱ्यांना पदं दिले. उपऱ्यांना पदं देऊन निवडणुकीच्या काळामध्ये निष्ठावंत पदाधिकाऱ्यांना कोणालाही खंदार लोहा मतदारसंघामध्ये प्रचाराला बोलिले नाही. एकंदरीत माझा विश्वास आहे की भाजपनी आताही त्याच्या ऑफिसमध्ये जेव्हा त्यांनी शिवसेनेमध्ये होते त्यांचं भाजपचं नितीन गडकरीचं, देवेंद्र फडणवीसचं पिंपरी चिंचवडच्या ऑफिसमध्ये फोटो होता भाजपचा. म्हणजे एक खबऱ्या म्हणून, भाजपचा खबऱ्या म्हणून एकनाथ पवार शिवसेनेमध्ये येऊन शिवसेनेचा अंतर्गत सगळं माहिती घेऊन परत तो बाहेर जात आहेत. आत्ताच आमच्या नांदेड जिल्हा शिवसेनेने जाहीर आवाहन केलेलं आहे की यानंतर जर पक्षश्रेष्ठीवर आमचे सन्माननीय शिवसेना सचिव विनायक राऊत साहेब, सुषमा अंधारेताई, त्यासोबत आमचे संपर्क बबनरावजी थोरात यांच्याविषयी जर बोललात तर शिवसेना खपून घेणार नाहीत आणि एकनाथ पवारच हा भाजपचा दलाल आहे आणि तो खबऱ्या म्हणून आमच्या पक्षात आलेला आहे. आमचं पक्षाचं वाटोळ केलं, निष्ठावंत शिवसैनिकांना वाऱ्यावर सोडलं आणि आता परत आपल्या घरी जात आहे. तर आताच आमच्या जिल्हाप्रमुखांनी सांगितलं की तू जा, पण जात असताना याद राख की जर तुम्ही पक्षश्रेष्ठीवर बोलत असाल तर जिल्ह्यात फिरू देणार नाही, असं नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं जिल्हा प्रमुखांना आवाहन केलं होतं. आम्ही जे सर्व सिनियर शिवसैनिक यांच्या मताशी आम्ही सहमत.
एकनाथ पवार यांनी शिवसेनेच्या नेत्यावर जर टीका केली, आरोप प्रत्यारोप केले तर नांदेड जिल्हा शिवसेना जे आहे ते एकनाथ पवार यांना नांदेड जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी भूमिका आता पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. Yashpal Bhosale, TV9 Marathi, Nanded.